Sharad Pawar पक्षचिन्हाचं काय होईल या नादात न पडता जुळवण्याच्या अजेंड्यावर भर देतात. चिपळूण रत्नागिरीत चालता चालता दोघे वळवले. भाजपला अंदाज लागेपर्यंत प्रवेश झालेला होता. पवार अटीतटीचे, फक्त अजित पवारांना लागणार. शेवटी बाप बाप असतो हे दादांना दाखवून द्यावंच लागणार. फडणवीस आणि अजित पवार दोघांना पवारांपासून डचकून राहण्याची गरज. तो एक राऊंड आणि दोघांचा प्रवेश नेमकं घडलंय का? सध्याच्या राजकारणामध्ये राजकारणातील ज्यावेळी परिस्थिती बदलते, वाऱ्याचा प्रवाह आपल्या विरुद्ध असतो, त्यावेळी कसा संयम राखायचा हे शरद पवारांकडून शिकलं पाहिजे. असं शरद पवारांच्या इतिहासातील लोक गोष्टी किंवा कथा सांगत नाही की शरद पवारांचे राजकारणातील मुसद्देगिरी, शरद पवारांचा राजकारणातील धूर्तपणा आणि शरद पवारांचा राजकारणातील संयमीपणा. सध्याच्या राजकीय घडामोडींकडे बघताना शरद पवारांकडे सुद्धा पाहावं लागतंय. ज्या अर्थानं ते परिस्थिती हाताळतायत त्यातून खरोखरच कळतंय की पवार खरोखरच राजकारणातील बाप माणूस राहिलेत. आता यामध्ये घडलंय का? आगामी काळात लोकसभा आणि त्यानंतर 4 महिन्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवरती शरद पवार आणि उद्धव ठाकरे काय करणार असा प्रश्न सगळ्यांसमोरच उपस्थित आहे. परंतु याही वेळी शरद पवार पक्ष आणि चिन्ह कोणाकडे जाईल या भानगडीत न पडता प्रवेशांवरती भर देत आहेत. चालू चालू जर एखाद्या मतदारसंघात एखादा राऊंड जरी मारला तरी सुद्धा तेथील जे कोणी राजकारणातील पैलवान असतील, राजकारणामध्ये ज्यांचं वजन असेल, अशा कार्यकर्त्यांना, अशा पदाधिकाऱ्यांना, अशा नेत्यांना ते आपल्याकडे वळवतात आणि त्यामुळेच पक्ष संघटना मजबूत करणं हेच त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू चालू 2 पक्षप्रवेश पार पडले. या पक्षप्रवेशामागे सुद्धा खूप मोठं राजकारण आहे. राज्यात त्यांच्या नेतृत्वामध्ये सगळी कामं केले पाहिजे, जोमानं कामं केले पाहिजे, तरी आपण आगामी काळात महाराष्ट्राचे चित्र बदलू शकतो असा विश्वास सुद्धा जो आहे तो जयंत पाटलांवरती शरद पवार ठेवताना दिसतात. चिपळूण विधानसभा मतदारसंघातील सहकार क्षेत्रातील प्रशांत यादव आणि भारतीय जनता पक्षाचे रत्नागिरीचे जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग पाष्टे यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी पवार यांच्यावरील विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि याचवेळी जयंत पाटील सुद्धा उपस्थित होते. त्यावेळी पवारांनी एकच वाक्य बोललेत, पण लाखाचं बोललेत. देशात सध्या सत्तेत असलेल्या पक्षाकडून सत्तेचा गैरवापर सुरू आहे. केंद्रीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून विरोधी पक्षातील नेत्यांवर कारवाई करण्यात येते. केंद्रातील यंत्रणांच्या माध्यमातून पक्ष फोडाफोडीचं कामही करण्यात येतंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली होती, मात्र सत्तेचा गैरवापर करून सत्तेत असलेल्या सोबत आलेल्या व्यक्तींकडे शिवसेना देण्यात आली आहे. तसेच काहीसे आपल्या सोबत देखील झालंय आणि त्यामुळेच आता काही जरी झालं तरी केंद्रात असलेल्या सत्ताधारी पक्षाच्या वतीने केंद्रीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून आपल्यावरती किंवा इंडिया आघाडीतील पक्षातील नेत्यांविरोधात विविध तपास यंत्रणांच्या माध्यमातून चौकशी लावली जाते.
आपल्या विरोधात दुसरा पर्याय उभा राहू नये याकरिता सत्तेचा गैरवापर करण्यात येतोय, असंही शरद पवार यांनी म्हटलंय. शरद पवारांच्या बोलण्याला किंमत द्यावी लागते, कारण शरद पवार जे बोलतात ते मोजून आणि मापून बोलतात. आता हे झालेले दोन प्रवेश जे आहेत ते भाजपासाठी धक्का असल्याचं मानलं जातंय. शरद पवार हे अटीतटीला फक्त आणि फक्त अजित पवारांपाशीच लागतील अशाही बातम्या येतात, कारण अजित पवारांना दाखवून देणं गरजेचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा खरा बाप कोण आहे आणि ती हीच सुवर्ण संधी आहे. त्यामुळे कॉम्प्रोमाइज केलं तर एक वेळ शिंदेसोबत होईल, पण देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार यांचं जर माप कुठे वर जात असेल तर त्या ठिकाणी शरद पवार नो कॉम्प्रोमाइज बेसवरतीच काम करतील. आता झालेले हे दोन प्रवेश हेच सांगतात की शरद पवारांनी चालू चालू जरी एखाद्या मतदारसंघामध्ये राऊंड मारला तरी सुद्धा एक दोन प्रवेश हे होतच असतात आणि मातब्बर पवारांकडे वळत असतात. हीच गोष्ट येत्या काळामध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना डचकून राहण्यासारखी आहे की पवारांपासून दोन हात डिस्टन्स मेंटेन करूनच चला, कारण पवार आता कधी कोणत्या वेळी गेम करतील हे सांगणं कठीण आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.